आता मी यशोधरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहो आणि यशोधरा पोलीस स्टेशनमधला हा जो आहे शिवाजी चौक आहे आणि शिवाजी चौकामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता पोलिसांचा एक असा तगडा बंदोबस्त आहे, एक व्हॅन सुद्धा आहे आणि कुठल्याही प्रकारचं लॉ अँड ऑर्डर बिघडू नये यासाठी यशोधरा पोलीस मात्र तत्पर आहे. एस आर पीची टीम सुद्धा या ठिकाणी तैनात झालेली आहे आणि संपूर्ण चौकामध्ये मी दाखवतो तुम्हाला पोलिसांचा हा बंदोबस्त एकदम तगडा आहे. येणार जाणाऱ्यावर बिलकुल लक्ष ठेवून आहे पोलीस, येणार जाणाऱ्यांना येणाऱ्यांना सुद्धा इथे थांबवत आहे. नक्कीच, कारण नागपूर शहरामध्ये एकशे चौवेचाळीस धारा लागू आहे, त्याच्यामुळे जे आहे जमाव बंदी आहे. एका ठिकाणी लोकांना जमण्यासाठी इथे बंदी आहे, घराच्या बाहेर सुद्धा लोकांनी पळू नये, कारण स्थिती जी आहे नागपूर शहरातली सध्या आपण बघत आहोत कालपासून जे आहे महाल भागापासून बिघडलेली आहे. पण पोलिसांचा एक प्रयत्न आहे की कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी म्हणजे अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण पोलीस आहे जे आहे या चौकामध्ये आहे, यशोधरा चौका आपला यशोधरा नगरच्या या शिवाजी चौकामध्ये आपण मी तुम्हाला आणखी पोलिसांचा हा एक बंदोबस्त दाखवतो. हे सगळे जे पोलीस आहे यशोधरा नगर पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीमध्ये जो आहे हा शिवाजी चौक आहे आणि इथे कुठल्याही प्रकारचं लॉ अँड ऑर्डर बिघडू नाही यासाठी म्हटलं पोलीस पोलिसांची एक कडी नजर या हा या भागात आहे. हा सुद्धा भाग थोडा मुस्लिम बहुल असल्या कारणाने कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचं लक्ष आहे. पण मात्र आतापर्यंत डब्ल्यू एच न्यूजने जो सर्वे केले आहे एरियामध्ये सगळीकडे शांतता आहे. इथल्या सर्व नागरिकांचं सुद्धा सहकार्य आहे. दुकानदार हे बघा, हे गाडी आता येताना आता पोलीस गाडी वाहन चालकाला सुद्धा इथे विचारत आहे, बघू शकता, कारण प्रत्येकांना विचारणा या ठिकाणी होत आहे, साहजिकच आहे, प्रत्येकांना हे विचारलंच पाहिजे, कारण कुठे जातात काय म्हणजे म्हणजे बिनकामाचं इथे कोणी फिरलं नाही पाहिजे, कारण बिनकामाचं जर फिरले तर हे बघू शकता हे ऑटो हे ऑटोवाल्यांना सुद्धा या ठिकाणी रोखण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रत्येकच व्यक्तीवर पोलिसांची मात्र कडी नजर या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. यशो यशोधरा नगर हा थोडा सेन्सिटिव्ह परिसर येत असल्या कारणानं पोलीस मात्र प्रत्येकावर या ठिकाणी लक्ष देऊन आहे. कुठल्याही प्रकारचं लॉ अँड ऑर्डर बिघडू नये म्हणून जे आहे पोलिसांची सुद्धा या ठिकाणी कडी नजर आहे. हा जो आहे शिवाजी शिवाजी चौक आहे, आपण बघू शकता हा शिवाजी चौक आहे. नेहमीच या ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होतात, सगळे धर्माचे लोक या ठिकाणी येऊन शिवजयंती साजरी करतात. पोलीस मात्र बिलकुल पोलिसांची या ठिकाणी कडी नजर आहे. यशोधरा नगर पोलिसांची मी पुन्हा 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 तुम्हाला बंदोबस्त दाखवतो आहे. हे बघा, प्रत्येक नागरिकांना येणार जाणार नागरिकांकडून ते जे आहे ते या ठिकाणी विचारणा करीत आहे. एकंदरीतच नागरिकांनी सुद्धा पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. अशा वेळी जे आहे आवश्यक वेळीच जे आहे घराच्या बाहेर प- पडलं पाहिजे, कारण एकशे चौवेचाळीस धारा एकशे चौवेचाळीस लागू आहे, जमावबंदी आहे, म्हणून कुठल्याही अ, ठि- ठिकाणी जे आहे अ, एका ठिकाणी तुम्ही अ, जमावाने राहू नका आणि आवश्यक जर काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, नाहीतर घराच्या बाहेर सुद्धा पडू नका. आणि ज- सर्व डब्ल्यू एच न्यूज सर्व अ, म, या नागपूरकरांना सुद्धा विनंती करतो की सर्व समाजाच्या लोकांनी शांतता बा- बाळगावी आणि कुठल्याही अफवावर मात्र बळी पडू नका, कारण व्हॉट्सअपवर अ, हे सुद्धा एक अफवेचे ब- कधी मॅसेज येऊ शकतात, व्हॉट्सअप अ, फेसबुकच्या माध्यमातून अ, येऊ शकतात. अशा वेळी जे आहे अफवावर अ, कधीही ध्यान द- देऊ नका, कारण अ, ही जी अफवा जी आहे हीच अफवा अशा ब- दंगलींना कारणीभूत ठ- ठरत असते. सर्व अ, नागरिकांनी अ, मात्र अ, या ठिकाणी ज- जे आहे सहकार्य केलं पाहिजे. अ, य- य- जर अ, काम नसेल तर घराच्या बा- बाहेर मात्र तुम्ही अ, पडू पडू नका. यशोधरा नगरचे पी आय जे आहे खुने साहेब त्यांचं सुद्धा अ, लक्ष या ठिकाणी लागून आहे आणि अ, पोलीस सुद्धा बिलकुल अ, यशोधरा नगरच्या परिसरामध्ये अ, आपल्याला तैनात दिसून येत आहे. तर नक्कीच डब्ल्यू एच न्यूज सुद्धा नागरिकांना एक आवाहन करेल की शांतता बाळगा, शांततेनं राहा आणि कुठल्याही प्रकारचं व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून जर मॅसेज येत असतील तर त्या मॅसेजवर तुम्ही विश्वास ठेवू नका, ते मॅसेज व्हायरल करू नका किंवा कुठल्याही भावना दुखवल्याचा कमेंटसुद्धा करू नका. आणि नागपूर शहर जे आहे हे शांतिप्रिय शहर आहे, या ठिकाणी दीक्षाभूमी आहे, या ठिकाणी ताज ब- ताजुद्दीन बाबाचं ताजबाग मोठ्या प्रमाणात आहे, आर एस एसचा या हा गड आहे या ठिकाणी, अ, म्हणूनच जे नागपूर शहर जे आहे सर्व धर्म समभावाचं शहर आहे. पण ही जे आहे कालची सोमवारची जी घटना घडली, अ, बजरंग दल जे आहे विश्व हिंदू परिषदेच्या ज्या कार्यकर्त्यांनी अ, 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 औरंगजेबाच्या कबरीवरून जो तिथे आंदोलन केलं त्यानंतर हा जो वाद या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अशा प्रकारचे वाद नागपूर शहरामध्ये होऊ नये, कुठेतरी नागपूर शहराचं नाव ह्या देशामध्ये आहे ते नाव खराब होऊ नये याकडे सुद्धा नागपूरकरांनी सर्वच जाती धर्माच्या अ, लोकांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सर्वांनी शांततेत राहिलं पाहिजे. कुठल्याही अ, अफवेला तुम्ही मात्र बळी बळी पडू नका. नागपूर शहरामध्ये आणखी ठिकठिकाणी ज्या काही घडामोडी होते त्या डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवूच. तोपर्यंत मात्र डब्ल्यू एच न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.